सुवासिनी बाई, अजी मन्या भाषा कुठे गेला जी? ओ मन्या भाषा, कोणाचा पुतळा म्हणला यायच्या घरी? नाही, मन्या भाषा सारखा दिसते. मन्या भाषाचो बापरे, खुर्चीवर झोपला जी. त्या घरचा पाहिल का त्या घरचा पाहिल, मोठा टेन्शन माझ्या मन्या भाषाले. मन्या भाषा, ए मन्या भाषा, अजी चला कोर्टामध्ये साक्ष द्यायला आलो मी. मन्या भाषा, मन्या भाषा, अबे कुकना काकना करे मन्या भाषाना खुर्चीवरच आत्महत्या केलं. बापा काहून तुम्ही असा केल्याची? माझी पोरगी लग्नाच्या पूर्वी विधवा झाली. मन्या भाषा असा काहून केलास का?
कोण आहे बे? कोण आहे रे तो हरामखोर? हा साला माझ्या कानामध्ये येऊन एखाद्या कुत्र्यासारखा भुंकला बेटा कुत्रा. अबे मजाक नाही भेटायला पाहिजे होतस रे. भेटला असतास ना तुझं पोट फाडून तुझ्या हातल्या काढून कुत्र्याने चारलो असतो. साला दिमाग खराब माणूस कोणत्या. थांब का, मजाक नाही. अबे ज्या दिवशी मरशील ना त्या दिवशी तुझ्या मुर्द्यावर अशा मुरल्या एवढ्या एवढ्या चालतील बे, live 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 करतील. हरामखोर बेटा, माझ्या कानामध्ये येऊन एखाद्या कुत्र्यासारखा भुंकला बेटा तो कुत्रा. नमस्कार मामा, हा लोकांचा बरोबर असेल का?
नमस्कार. नाही जी,
मी कोणत्या मनस्थितीत आहो का आहो?
नाही नाही, काही नाही.
साला याच्याशी लोकांना लेनदेन नाही आहे. आणि तो भडवा माझ्या कानामध्ये येऊन एखाद्या कुत्र्यासारखा भुंकला तो कुत्रा.
तसा नाही बोलावा, तोंड खराब होते, तोंड धुवा लागेल तुम्हाला.
अरे असा कसा तोंड खराब होते मामा? साला मी आपला खातो आपला घेतो, कोणाच्या वाटेला जात नाही.
नाही जी,
मी कोणत्या विवंचनेत याच्याशी लोकांना लेनदेन नाही आहे. आणि तो बेटा हरामखोर माझ्या कानामध्ये येऊन एखाद्या कुत्र्यासारखा भुंकला बेटा कुत्रा.
नको बोला जी, माझ्या कानातून रक्त येईल आता.
तुझ्या मी शिवा त्याला देतो, तुझ्या कानातून कसा रक्त येईल का?
तो मीच हो ना.
अच्छा तू तूच
हो, पुष्कळ वेळचं तुम्हाला उठवतोच उठवतो, नाही उठल्या. तुमच्यासाठी चांगला रडून उठलो तर तुम्ही मला शिव्या देता आजी.
मामा, मी तुम्हाला कुत्र्या म्हणलो
कुत्र्या म्हणाल्या तुझ्या पोट फाडीन आणि तुझ्या आतड्या बाहेर रस्त्यावर फेकीन म्हणाल्या.
नाही, कुत्र्याने चालेल म्हणलो.
एवढा लढ्या तिला तुझ्या मुर्देवर लिव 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 करतील म्हणल्या.
पण मामा या सगळ्या माघारी गोष्टी झाल्या ना.
नाही, तुमच्या मागेच उभा होतो मी.
तसा नाही म्हणत आहे मी. तुमच्या डोळ्यात एकच तुम्ही जर सामने असत्या तर खरंच असं बोललो असतो का?
नाही जी, हातभरे अंतरावर.
जाऊ दे ना मामा, चूक झाली.
हो हो हो.
पण तुमचे पाय इकडे कसे वाकडे झाले?
हा महत्वाचा मुद्दा तो आहे. तुम्हाला भुजंग राणीच्या विरोधात एक साक्षीदार लागते खरं?
हो, ही तर गोष्ट खरी आहे.
चला मी साक्ष देतो.
तू तू साक्षी देशील मामा?
हो हो जी हो.
खास सांगतेस नाही, छटाक भरच्या दारूसाठी स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवणारा माणूस तू, आणि तू साक्षी देशील या गोष्टीवर मी का म्हणून विश्वास करावा?
अजी विश्वास करा ना माझा, येतपर्यंत आलो तरी मी.
अरे आज तू साक्षी देतो म्हणतायस, उद्या सणकावलास झोपून राहशील, कस कसा विचार करू मी?
नाही दारू सोडलो मी.
का सांगता?
नाही तर का?
किती दिवस झाले?
2 दिवस झाले.
वा, 2 वडा तीर मारले नाही, 2 दिवस झाले. तिसऱ्या दिवशी नाही पेशील कशावरून?
हो जी, माझ्यावर कोणी विश्वासच नाही करत.
कसे विश्वास करतील? तालुक्यातला अट्टल बेवडा म्हणून तुझा सत्कार झाला. बापा मामा बिर्ला कुठं गेला? हा मार जसा चौकात चौकात 15 दिवस दारू फ्री आहे, 20 दिवस दारू फ्री आहे म्हणून बोललेस ना?
मॉल. हो जी.
हा मग कस कसा विश्वास करू मी?
नाही जी, विश्वास करा. मी माझ्या पोरीच्या डोक्यावरची शपथ घेऊन दारू सोडलो ना. जर आता मी दारू प्यालो तर माझी पोरगी मरल नाही का?
म्हणजे तू माझ्या पारूची शपथ घेऊन दारू सोडलास?
हो. माझी पोरगी म्हणाली बरा झाला मी तुला एकटीच पोरगी आहे, 2-4 मुली असते तर त्यांना बाजारात नेऊन विकला असतात ना, ती आई पैशाची दारू पिला असतात, असे कारदाला भोकं पडतील असे शब्द बोलली म्हणून मी दारू सोडलो जी.
काय चुकीचं बोलली ती, काय खोटं बोलली ती? बरोबरच तर आहे ना. एकुलती एक फुलासारखी मुलगी आहे तुमची, तिला असं किती चांगल्या पद्धतीने तुम्हाला ठेवायला पाहिजे.
हो.
आणि तुम्ही तिच्या कमाईवर जगता, लाज नाही वाटत त्या गोष्टीची मामा तुम्हाला?
नाही जी, सोडलो जी, आता सोडलो.
पण खरंच तुम्ही माझ्या पारूची शपथ घेऊन दारू सोडल्या
हो, तो भुजंग राणी आपल्या पोरीच्या लग्न त्या शिवासोबत करतो ना, दोघाले जय गोविंदा जय गोपाला.
असं?
हो
पण मामा तू खरंच साक्षी देशील?
हो जी, चला. तुम्हाला नाही वाटत आत्ता चला नाही तो ते तो कोर्टात बसला राहते ना हाताला ठोक्या खाती संगी, त्याच्या समोरच सांगावं लागते ना, हा याला मारते हा लग्न करते, एवढा सांगून टाकतो.
कोर्टामध्ये हातोडा ठोका खाती संगी कोण?
बापा तो हातोडी धरून खिरे मारते तो टेबलावर.
अरे ते जसाब नाही आहेत का न्यायाधीश महाराज?
हा
पण त्यांना तू हातोडा ठोके खाती संगी म्हणतो. मामा ही गोष्ट माझ्याजवळ बोललास तर बोललास, बाहेर कुठे बोलला असतास ना हातावरी बिनभाड्याच्या खोली.
हा
तुला काय वाटलं? अगं ते हातोडी ठोकतात म्हणजे कशासाठी? कारवाई पुढे ढकलण्यासाठी. ऑर्डर ऑर्डर म्हणतात.
हो.
आणि तू त्यांना हातोडा ठोके खाती संगी म्हणतेस?
का म्हणावं त्याला न्यायाधीश.
न्यायाधीश महाराज. आणि जेव्हा गोंधळ होते जास्त वकिलांचा तेव्हा ती कारवाई रोखण्यासाठी देखील ते ऑर्डर ऑर्डर करतात, आणि तू त्यांना हातोडा ठोक्या खाते.
हा हा नाही जी, महाराज म्हणे न्यायाधीश महाराज.
न्यायाधीश महाराज म्हणायचं, असं नतमस्तक होऊन उभं राहायचं आणि मग साक्षी द्यायची.
हो जी हो जी, देतो जी देतो.
देशील ना मामा? मामा खरंच तू दारू सोडलास या गोष्टीवर विश्वासच बसत नाही बघ.
हा सोडलो जी, सुटली.
आता एक काम कर, तू साक्षी देणार ही गोष्ट फक्त तुझ्यात आणि माझ्यात राहील.
हा का हो?
उद्याच्या दिवशी जर त्या भुजंग राणेला माहीत झालं की तू साक्षी देणार आहेस म्हणून, तर तुझा जय गोविंदाच आहे.
हा हा राहतो तुमच्याच घरी राहतो 8 दिवस.
मामा, कोणाच्या घरी लपून बसण्याची काही गरज नाही आहे.
हा
फक्त तुम्ही जसे रोज राहता तसे राहा बस.
हो, म्हणजे सनकाव म्हणता,
आले आपल्या अवकाधीवर.
रोज राहत तसेच म्हणता ना?
तसा नाही, लोकांना शंका येईल असं वागायचं नाही बस.
अच्छा, म्हणजे मी दारू पितो असा लोकांना सांगेन पण पित नाही. पोरीची शपथ.
वा वा.
हेडमास्टर सारख्या गोष्टी समजाव समजाव सांगते बे ना. मी काळी मारू मारू घरातून भगवत होतो. जावाई बापू तुम्ही टेन्शन नको घ्या.
जावई बाबा म्हणाले म्हणजे पारोचा आणि माझा रिश्ता तुम्हाला पसंत आहे
जावाई बापू म्हणालो, पोरीला विचारून आलो बाई, म्हणा माझ्या पसंत आहे का? म्हणा बापू म्हणू का म्हणा जावाई बापू? जावाई बापू म्हणा म्हणते. उरकावून टाकतो ना आता मी मरीन नाही का?
का?
दारू सोडलो तर गावातले लोक म्हणते दारू सोडला तुला मरण्याचं आहे म्हणून.
कोण म्हणते? चुकीचं बोलतात ते.
हा
ते तसं नाही आहे मामा, तुझ्याकडून फुकटची दारू पित होते ते लोक.
हो,
आता तू दारू सोडल्यामुळे त्यांचे झाले वांदे, म्हणून ते तुला उकसवत आहेत.
वांदे म्हणजे ना पेलन पाहिजे ना आम्हाला, थोडीशी देलन पाहिजे.
द्यायला पाहिजे नाही.
पण मी पेतो का पोरीची शपथ? हो जी हो. जावई बापू काळजी घ्यायची माझ्या पोरीची.
जी हो, घे घे.
नाही का माझी डोल्यावरचा उंदीर हो.
हा, ढोल्यावरचा उंदीर एखादी दिवस शेपटी नाही दिसली ना?
हो, कष्ट करू करू झिजली नाही का? हो, जर मी मेलो तर माझी चौकामध्ये समाधी बांधा.
जी
एवढं मोठ्या घटाने दिवलालीमध्ये तुपामध्ये भांडा पेटवत ठेवला.
नाही मामा, तेलामध्ये ठीक आहे. तू कुठून आणीन मी?
शांतीच्या म्हशी घेतलं ना.
हा, मग शांतीचं काय झालं?
हो, गाव सोडून पराली.
का
माहित नाही बाबा, मोठा टेन्शन का ना होता.
तुमचाच टेन्शन होता, जिथे दिसेल तिथे तुम्ही सुरू होतो त्या शांते शांती काय आहे आता तरी सुधरा.
नाही नाही नाही, आता सोडलो तेवढ्या गोष्टी मी सोडलो जी आता.
सोडलं ना?
हो जावई बापू मरून जाईन तर जोरात तेरवी कर जा माझी.
वा वा जी हो नक्की नक्की.
नाही का?
हो
नाही, मी तुमच्याच घरी जन्माला येईन मेल्यावर.
नाही, मी तुमचे हात जोडून सांगतो, माझ्या घरी नका येऊ, दुसऱ्या कोणाच्या घरी चालले जा.
बापा आपल्या पोरीच्या घरी नाही जन्माला येईन तर कोठी जाईन मी?
अरे पण उद्या पोरगा झाला आणि तो जर दारुड्या निघाला तर?
नाही, दारू सोडून मरतो ना.
अरे हो हो, बरोबर आहे बरोबर. आता इकडे कशाला बघता?
कोठून येईन म्हणून दरवाजा पाहून ठेवतो बरं.
दरवाजा तर हा इकडे आहे.
नाही तेथून नाही येवाच्या वरतून का नाही येते? येते जावे बापू, काळजी घे जा माझ्या पोरी.
अरे हे काय करता तुम्ही? मला पापाचा वाटेकरी करता?
हा
पायात तुम्ही कशाला पडता? मी पडायला पाहिजे ना.
हो का? अष्टपुत्र सौभाग्यवती.
पण मामा, हा आशीर्वाद तर मुलीला देतात ना,
हा हो का? मग वापस घेतो.
अष्ट नाही, फक्त एक.
हा एका वेळेवर मग कमी जास्त झाला तर?
नाही, काहीच नाही.
हो का? ठीक आहे मग.
तुम्हाला आजपर्यंत काही कमी जास्त झाला का?
नाही जी नाही.
आणि तुम्हीच जर आमच्या पोटी येणार असाल तर मग काहीच नाही.
हो काहीच नाही ना, पुरे किडे मेले आहेत माझ्या पोटातले.
हो जी जी. आता काय झालं?
हा? घेऊन जा.
हो, मन मने नाकाला पाणी येत.
का?
गडभर गिलासभर पेलो तर गडभर बाहेर येते. सारे लोक म्हणते तुझ्या पोटात जल झाला म्हणून.
का हो? तसा नाही ना, तसा काही विचार करू नका मामा.
नाही वाटायचे मरीन मी. हा?
कसं आहे ना, आता तुम्ही दारू सोडून फक्त 2च दिवस झाले, 2-3 दिवस तुम्हाला त्रास होईल.
हो. हो.
तुम्हाला दारूची अधामधात आठवण येत असेल नाही का?
हो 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 हो.
चला पिऊ का का करू, पिऊ का का करू म्हणून, पण बिलकुल नाही.
हं? नाही.
जशी दारूची आठवण आली मामाजी, एकच काम करायचं, पटकन एक चांगला विचार करायचा.
हा हा. कोणता?
जसा माझ्या मुलीचं लग्न होईल, मग मला एक नातू होईल.
हो, त्याला मंडईमध्ये नेईन, फुगा घेऊन देईन. करीत जे करीत. हो जावई बाबा.
अरे अरे अरे, आता इकडे काय करता तुम्ही?
रस्त्यावर आलो तर कोणी पाया लागून ठेवतो. हो, माऊले तुझ्यावर पुष्कळ बसले हो, कोणाला बसू नको देऊ.
आता खुर्चीच्या पाया लागण्याची काय गरज आहे?
लहानपणी मी नाही बसेल. येतो जावई बाबा.
या.